वटसावित्री स्पेशल मराठी उखाणे. शिवाजीसारखा पुत्र, धन्य जिजाऊची कुशी, रावांचं नाव घेते वटसावित्रीच्या दिवशी. कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकवाच्या राशी, रावांचं नाव घेते वटसावित्रीच्या दिवशी. रुसलेल्या राधेला कान्हा म्हणतो हास, रावांचं नाव घेते वटसावित्रीसाठी खास. शंकर पार्वतीच्या पोटी जन्मले गणराज, रावांचं नाव घेते वटसावित्री पूजा आहे आज. आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मी मारते वडाला, रावांसारखे पती मिळावे म्हणून मागणे मागते देवाला. वडाला घालते फेरा आणि देवाला करते नवस, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. ताजमहल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते वटसावित्रीसाठी स्पेशल. वडाची पूजा करून मागितले दीर्घ आयुष्याचे दान, रावांसोबत मी संसार करीन छान. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते वटसावित्रीच्या दिवशी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.